पहाटे शुक्राच्या तोऱ्यात एकदा जवळून गेली पेरित आपल्या तरल पावलांमधल्या शोभा. अडलीस आणिक कुठे जराशी, कुठे जराशी हसलीस मागे, वळून पाहणे विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे. कुठे लक्ष अन कुठे पिपासा सुंदरतेचा कसा इशारा, डोळ्यांमधला डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैसी गतजन्मीची द्यावी सांग, अनोळख्याने ओळख कैसी गतजन्मीची द्यावी सांग. कोमल ओल्या आठवणीतून इथल्याच जर बुजली रांग. तळहाताच्या नाजूक रेषा, तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. नाजूक निर्मल नखावरी परी शब्द चांदण्या कुणी गोंदाव्या. दवात आलीस भल्या पहाटे अभ्राच्या तोऱ्यात एकदा, जवळून गेलीस पेरित आपल्या मंद पावलांमधल्या गंधा, मंद पावलांमधल्या गंधा. बा. सी. मर्ढेकर यांना हे सत्र अर्पण आणि सत्र सुरू करावं.